Institute Management Softwareमध्ये स्टाफ लॉग इन आणि ॲडमिन लॉग इन असे दोन लॉग इन दिलेले आहेत. स्टाफ लॉग इनमध्ये आपण स्टाफवरती ज्या ज्या गोष्टींसाठी अवलंबून असतो त्या सगळ्या गोष्टीचा पूर्ण ॲक्सेस आपण स्टाफला दिलेला आहे. लॉग इन केल्यानंतर ॲडमिशन प्रोसेस दिलेली आहे स्टुडंटची, संपूर्ण इन्क्वायरी मॅनेजमेंट दिलेली आहे. पुढचा घटक फीजचे रेकॉर्ड दिलेले आहे. अटेंडन्स मेथडमध्ये तुम्हाला सर्व प्रकारच्या संपूर्ण अटेंडंट एक्स नावाचा एक सॉफ्टवेअर दिलेला आहे, ज्यात तुम्हाला वन बाय वन लिस्टद्वारे प्रेझेंटी घेता येईल, मॅन्युअल रोल आहे, QR कोडद्वारे पण घेता येईल आणि पॅरेंट्सला इमिजिएटली मेसेज पण जातील, अशी ती सिस्टीम आहे. एक्झाम मॉड्यूल केलेलं आहे, त्यामध्ये विद्यार्थ्यांचे मार्क्सवर तुम्ही लिहू शकता, नोटिसेस तुम्ही त्यात टाकू शकता जे विद्यार्थ्यांना आणि तुमच्या स्टाफला तुम्ही देऊ शकता. Exam marks, certificate issue, certificate MKSLचे certificates तुम्हाला काउंट लिहिता येईल, इन्व्हेंटरी मेंटेन करता येईल. त्याच्यानंतर स्टडी मटेरियलसुद्धा तुम्हाला काउंट लिहिता येईल, इन्व्हेंटरी मेंटेन करता येईल, विद्यार्थ्यांना इश्यू करता येईल, ते सगळ्यांचे रेकॉर्ड त्यात ठेवता येतील. सर्टिफिकेटचे तुम्हाला डिजिटल सिग्नेचर घेता येतील, डिजिटल रेकॉर्ड ठेवता येईल. विद्यार्थ्यांनी सिग्नेचर करून सर्टिफिकेट नेलेले आहेत, त्याचे रेकॉर्ड सर्टिफिकेटमध्ये राहतील. नोटीस बोर्ड मगाशीच पाहिलं, तुम्हाला I card generation पाहता येईल, दोन्ही प्रकारचे I card काढता येतील तुम्हाला पोर्ट्रेट आणि लँडस्केप स्वरूपामध्ये, दोन्ही आपण त्या ठिकाणी ऑप्शन दिलेले आहेत. किंवा बल्कमध्ये प्रिंट करता येईल, रिपोर्ट जनरेट करता येईल आणि अशा पद्धतीने हे संपूर्ण सॉफ्टवेअर काम करतं. या व्यतिरिक्त या सॉफ्टवेअरबरोबर तुम्हाला बिझनेस मॅनेजमेंटचं टूल आम्ही मोफत देत आहोत, त्याच्याबद्दल आपण वेगळ्या व्हिडिओमध्ये सविस्तर बोलू. डेटा हा एन्क्रिप्टेड असतो आणि गुगल क्लाउडला पण सेव्ह करतो, तुमच्याच ईमेल आणि पासवर्डद्वारे तो ॲक्सेस करता येतो. अतिशय कमी किमतीमध्ये स्वस्तमध्ये हे सॉफ्टवेअर उपलब्ध आहे. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा.